नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आत्ता 5 वाजून गेलेत. आम्ही काल आलेलो नेचर विलामध्ये अलिबागला. त्याची व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी आहे, तर इथे मी कॉन्टॅक्ट पण दिलं आहे. या विल्लाला तुम्ही ॲक्च्युली ग्रुप बुकिंगने येऊ शकताय. तर अलिबागमध्ये Nagaon ला आलेलो आपण आणि आत्ता निघालो आहे परतीच्या प्रवासाला. मुंबई गाठायची आहे. त्याच्या अगोदर काही छोटी मोठी कामं आहेत, तर तिकडे पण जायचं आहे, ती करून मग मुंबईला जायचं आहे. तर चला मंडळी, घरी जायला किती वेळ होतोय ते काय आता माहिती नाही. रात्रीच्या ट्रेनपर्यंत गेलो शेवटच्या तर चांगलंच आहे, अदरवाईज बघूया कसं कसं होतं आहे. 2 दिवस मित्रांसोबत भरपूर धमाल केली. ॲक्च्युली कसं आहे, निखिल, सतीशदा, रोहित आम्ही बऱ्याच वेळा महिन्यातून 2 महिन्यातून किंवा जसा वेळ मिळेल तर तसे भेटत असतो आणि भेटल्यावर मग बऱ्याच गप्पा गोष्टी होतात. एक मीटअप असतो छोटासा. ॲक्च्युली प्रत्येकाचं काही ना काहीतरी कामं आहेत, त्याचं पण थोडंसं डिस्कशन असतं आणि मग त्याचा फायदा काय होईल का त्या पद्धतीने मग गोष्टी असतात. बाकीच्या इकडच्या इकडच्या गोष्टी आता मित्र भेटले मग काही ते सांगायला नको आहे. <laughs> तर चला मंडळी, निघूया आता इथून. कधी जर इकडे यायचं झालंच अलिबागला तर नक्कीच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि नेचर विलाला तुम्ही येऊ शकताय. चला मंडळी, निघता निघता कॉफी पिऊन मग निघतोय परतीच्या प्रवासाला. कॉफी पिऊन झालंय, सगळं काही झालंय. संध्याकाळचे वाजलेत किती माहिती आहे का? बरोबर 6:30 वाजलेत. तर जाता जाता एकदा प्रॉपर्टी बघून घ्या, स्विमिंग पूल आणि ही पूर्ण प्रॉपर्टी. मजा आली, 2 दिवस एकदम निवांत गेले. आता परतीचा प्रवास कधी घरी पोहोचणार आहे मला पण नाही माहिती, कारण अजून इथून आपल्याला 1-2 पॉईंटला जायचं आहे, त्याच्यानंतर घरी बघूया कसं कसं होतं आहे. ट्राफिक बहुतेक बहुतेक नाही मिळणार, पण घरी कसं वेळेत गेलो तर बरं आहे. शेवटची ट्रेन मिळाली तर चांगली गोष्ट आहे, अदरवाईज मग सकाळच्या ट्रेनला थांबावं लागेल. चला हो, भेटू लवकरच.
हो या या, welcome welcome. हां हां, नक्की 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 या, कधी पण या आणि सगळ्यांना सांगा.
हां, होय होय होय, नाही आवडलं, मजा आली.
हां, मजा आली ना?
होय होय, चल झालं, चला भेटू लवकरच.
बस, thank you thank you. चला. हो, नक्की नक्की, या या.
हां,
चलो बाय.
काय ती झाडी, काय ती झुडपा, त्याच्यातनं चाललेलं आहे. ही कुठली वाडी?
अरे कसलं गारगार वाटतंय या वाडीतनं.
नागाववाडी,
Nagaon ची झुडपी अळी.
झुडपी अळी. अच्छा,
इथे अळी आहेत, अळी.
आळी.
अळी म्हणजे वाडी नाही, अळी.
अळी.
आळी.
अळी ते जोशी अळी, हे दापोली पण तसं आहे ना रे?
सांग.
तसं आहे ते.
आळ्या आळ्या.
ओके, तर आता कुठे चाललोय आपण?
रेवदंडा जाताना मध्ये.
रेवदंडाला कॅम्पिंग. चला मंडळी, परतीच्या प्रवासात जाता जाता पुढे आम्ही आलो आहे. मुंबईला जायचं होतं तिकडे, पण आम्ही आलो रेवदंड्याला. हा जो पाठीमागे सगळा जो काय एरिया दिसतोय, तर इथे कॅम्पिंग होते. कॅम्पिंग अजून चालू झालेली नाही आहे. हा बघा, हा पूर्ण एरिया दिसतोय तुम्हाला.
कॅम्पिंगचा फील इकडे आता थोड्या दिवसात घेता येईल. कॅम्पिंगसुद्धा रोहितच बघतो, तर त्याच्या बुकिंग्स वगैरे जेव्हा चालू होतील तेव्हा आपण ट्राय करूया इंस्टावरती वगैरे अपडेट देण्याचा. होईल आता, मला वाटतं एखाद्या आठवड्यात कॅम्पिंग वगैरे चालू होईल, कारण पाऊस होता ना, पावसामध्ये कॅम्पिंग शक्यतो बंदच होतात आणि पाऊस संपला की कॅम्पिंग चालू आता होणार ती मग पाऊस येईपर्यंत धमाल येते नाईट आऊटसाठी. म्हणजे कसं आहे, ग्रुप वगैरे चांगला असेल तर मजा येते. सिंगल पर्सन आहे, ग्रुप वाईज आल्यावरतीच कॅम्पिंगचे जे काय फील असतो तो तुम्ही घेऊ शकताय, मजा येते. आणि साधारण 1000-1200ची वगैरे काहीतरी पॅकेज असतात ती, त्यामुळं त्याच्यामध्ये फुल धमाल. रात्रीचं जेवण, बार्बिक्यू, डान्स असतो, त्याच्यामध्ये लाईव्ह सिंगिंग असतं, इकडे गरब्याचं सेटअप पण आहे, असं काय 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 आहे. प्लस तुम्ही टेंटमध्ये झोपू शकता निवांतमध्ये. बाजूला इकडे बीच जवळच आहे, एकदम बीचच्या बाजूलाच आहे, तर बीचवरती पण तुम्ही टाईम स्पेंड करू शकताय, असं सगळं आहे. तर आता निघालो आपण परतीच्या प्रवासाला. तर हे Nagaon बायपास रस्ता बघा किती खराब आहे, एकदम डेंजर रस्ता झाला आहे हा. हे
Nagaon बायपास पण आणि अलिबागचा पण.
अलिबागचा पण तसाच आहे, Nagaon बायपासचा पण तसाच आहे. रेवदंडाचा तिकडचा चांगला होता, पुढचा चांगला रोड होता, इकडचं कठीण आहे.
रेवदंडा पुढे चांगला आहे. बाईकवाल्यांसाठी खूप रिस्क.
हो, आणि मेन काय होतं की स्पीडमध्ये अचानक खड्डा येतोय, मग ते ब्रेक वगैरे दाबणं रिस्की आहे, आणि खडी वगैरे आले बारीक बारीक वरती.
फोर व्हीलर कशी बशी होऊ शकते कंट्रोल.
चला आपण चाललोय कुठे माहिती आहे का? गोंधळपाडा. गोंधळपाड्याला आपले ॲक्च्युली एक सबस्क्रायबर आहेत, त्यांच्या घरी जरा धावती धावती भेट घेऊन जाऊया.
काय उद्या
गोंधळपाड्याला आपण आलेलो जगदीश सांडे यांच्या घरी. थोडा वेळ बसलेलं, धावती भेट होती, खास आईना भेटायला आलेलो, तर बरं वाटलं जरा. चला आई, येतो, येऊ परत काहीतरी. हां
काळजी घ्या.
चला भेटू.
आलो की कळवतो.
मजा वाटली.
होय होय
इतर वेळेला तुम्हाला फक्त असेच बघतो आम्ही.
हे सबस्क्रायबर आमचे असे आहेत ना, म्हणजे आमच्या
होय ना,
हा, आज प्रत्यक्ष
तिघांचे व्हिडिओ रेग्युलर
एकदम.
आला जरा बरं वाटलं.
A to Z खबर आहेत त्यांना सगळ्या, आणि व्हिडिओ सगळ्या पूर्वीपासून बघतात आणि आमच्या संपर्कात ते आहेत.
हां पूर्वी म्हणजे सगळं माहिती आहे. हो
तर अलिबागमध्ये आलो की त्यांना फोन होतो. आज पहिल्यांदा त्यांच्या घरी आलो मी, पण संपर्कात अगोदरपासून आहेत.
घरी आलो. हां मस्त राईट. चला येतो मग.
हो चला, चांगलं वाटलं भेटून आई वगैरे.
हां
आम्हाला पण जरा बरं वाटलं प्रत्यक्षात तुम्ही भेटला.
होय. दिवाळीचे बघा इकडे कंदील वगैरे लागलेत.
होय होय.
कधी या, आपले आहे घर, आपले घर म्हणजे कधी
नाही आता माहिती पडलं, जवळ आहे.
बरोबर.
काय प्रॉब्लेम झाला या तुम्ही.
हो ना,
हे घर आहे, तिकडे आपलं घर आहे.
चल दादा.
भेटू.
हां दादाचं काय उद्या काम आहे थोडंफार अलिबागला.
ॲक्च्युली मी जाणार होतो परत पनवेलला, पण आम्हाला जातानाच संध्याकाळ झाली इकडे.
हां हो उशीर झाला, रात्री 9:30 वाजलेत.
जे मी एक मीटिंग माझी ती मला आज हा एक 2-3 तासासाठी होती, पण ते लेट झालं, ते आता उद्याच होईल.
हां ते उद्या करून ये निवांतमध्ये. चालेल.
चला आता आम्ही बघतो, मला शेवटची ट्रेन मिळते काय बघतो, काय होते, नाही तर मग काय थांबावं लागेल.
भेटू आता. आता थांब इकडेच.
हां
चालू पड.
चले तू चालू पड, मी इथेच आहे. आपलंच अलिबाग आहे.
चल बाय बाय. चला जेवायला थांबलो आहे. रात्रीचे 11 वाजलेत. पापड मागवला आहे, त्यानंतर दाल खिचडी. साधंसं जेवू कारण दुपारी पण उशिरा जेवलो होतो, बरोबर ना? दाल खिचडी काय मागवलं आहेस? काय ते स्टार्टरला काय मागवलं आहेस? Mushroom chilli.
Mushroom chilli.
Okay, mushroom हां,
थोडंसं वेगळं काहीतरी. म्हणजे आता असं झालं की घरी घरी पोचतो, पण आता खाणं पण थोडं गरजेचं आहे.
खाणं थोडंसं जेवणं पण गरजेचं आहे. म्हणजे कसं जेवण निखिलला सोडू, मग आपला आम्ही पुढे निघालो.
आणि आजची पार्टी जी आहे ते पेमेंट दादा करणार आहे, जाताना आम्हाला सांगून गेला आहे.
फोन कर त्याला,
व्हिडिओ बघतोयस काय?
दादा
हां
फोन करा त्याला.
बिल दाखवतो.
चला, मशरूम चिली
नॉनव्हेजपेक्षा पण भारी
मस्त आहे.
आम्ही पण पहिल्यांदा खातो.
आहे. चिकन खूप हेवी वाटतं ना, छान लागतं.
मी पण पहिल्यांदाच खातो मंचुरियन चिली, आपले हे Mushroom chilli. जाडा पीस आहे हा त्याचा पूर्ण अक्का.
सॉफ्ट आहे.
हां खाऊया.
सेम चिकन, सेम चिकन हेवी वाटतं, सॉफ्ट आहे आणि चांगलं आहे.
मस्त आहे, मस्त आहे. मंचुरियनच येते माझ्या. मशरूम चिली, मशरूम चिली खायला या.
मशरूम क्रिस्पी पण मस्त लागतो.
चला शेवटला आता दाल खिचडी मागवले. दाल खिचडी खाऊया थोडी थोडीच, एकच मागवले तिघांमध्ये, जरा लाईटच खाऊया, मग आपला निघायला बरा. मस्त आहे जेवण. काय शिवसागर सगळं तरी आहे. पळस्पे फाट्यावर जेवतोय. रात्रीचे 11:30 वाजलेत. जेवण झालं आहे. प्लॅन असा आहे, रात्रीची शेवटची तरी ट्रेन पकडायचा प्लॅन आहे. नाही काय घाई गडबड नाही आहे, तर चुकलीच तर मग सकाळची ट्रेन पकडून जायचं. बहुतेक बहुतेक पोचू आपण असं वाटतंय.
म्हणजे एक दीड तासात तर पोहोचतो पण.
Thank you. हां बघूया मग, चला निघूया.
स्कॅनर देतो.
तू काय मागवलं आहे?
बुकिंग नाही होत आहे, म्हणजे हे केलं आहे, प्रोसेस केलं आहे, ऑटोचंच केलं आहे, बाईकचं नाही होत आहे.
नाही तर ऑटो
अच्छा
नाही होत आहे.
माझीच आहे ना.
चल निखिल बाय.
हा चल बाय.
दिसतोयस काय?
चल
हो चला जाओ सावकाश, चलो बाय.
हां चल बाय बाय. हो
आरामात जा रे, मी मेसेज कर पोचला की.
होय हो करतो,
हां
चल.
चला
चल बाय. हां हो हो
मेसेज करा फक्त,
अरे तू कर पहिला,
तू कर आता,
चौकात जा,
रिक्षा भेटते काय बघ.
तू पोचशील.
करतो.
हां चल.
39 झाले.
चल बाय बाय.
अरे होतो ना.
हां बाय बाय.
चल बाय.
12:40 झालेत.
50ची आहे.
बँड्रालाच पकडतो 50ची.
म्हणजे मी पोचेपर्यंत तुला ट्रेन मिळाली की काही टेन्शन नाही.
हां बसायला जागा पण भेटेल.
आराम.
चल बाय बाय.
चल सांभाळून जा, मेसेज कर.
हो करतो.
हा चल बाय.
हां बाय. चला मंडळी, बँड्रालाच बोललो रोहितला सोड, कारण 12:50ची गाडी आहे बँड्रावरून, नंतर 1:21ची शेवटची. 12:50चीच पकडू, म्हणजे कसं अर्धा तास अगोदर तरी जाऊ. सगळे झोपलेत ब्रिजवर बँड्राला. लिफ्टमधून जाऊया खाली. 12:50ची आपण गाडी पकडली होती, पण अंधेरी पोचता पोचता काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तर अर्धा तास गाडी इथेच आहे, म्हणजे अंधेरीच्या पाठीमागे. आता 1:40 झाली. हे बघा, 1:40, 12:50ची गाडी अजून आहे अंधेरीच्या पाठी. पब्लिक बघतोय काय नेमका मॅटर झाला. रात्रीचे 2:30 वाजलेत. फायनली आलेलं नालासोपारामध्ये. रात्री 2:30 वाजता पण किती गर्दी आहे बघा. हा आपला नालासोपाराचा डेपो. तर इथून आता रिक्षा पकडूया, पटापट घर गाठूया. चला मंडळी, फायनली आलो घरी. आयुष्य केवढं छोटंसं आहे. ॲक्च्युली एकजण कोणतरी गाडीखाली आला, गाडीखाली आला की गाडीखाली गेला काय माहिती नाही, पण एकजण गेल्यामुळं आपल्याला उशीर झाला. चला आता घरी जाऊया, निवांत झोपून जाऊया. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. रात्री 3 वाजता आलो. अवनी झोपलेली ना, झोपून होती. तर ॲक्च्युली आलोच लवकर, तो एक सीन झाला अंधेरीच्या अगोदर, अर्धा पाऊण तास गाडी मग उशिरा आली. तर ते कोणतरी माहीत नाही गाडीतून पडलं की काय आत्महत्या केली, पण त्या ट्रेनखाली गेलं, त्यामुळं ट्रेन मग बराच वेळ होती, अर्धा पाऊण तास होती, त्यामुळं मग यायला इथे 3 वाजले घरात. फायनली आलो, मग झोपलेलो मस्त. आता उठलोय, फ्रेश वगैरे मस्त झालो आहे, ऑफिसची तयारी चालली आहे ना. नाही अवनी खुश, पप्पा आले 2 दिवसांनी ना. हे काय अवनी, हे ग, हे काय सनफ्लॉवर आहे. हा कोण आहे? हा टेडी. <laughs> टेडी बघ केवढा मोठा आहे.
तर 2 दिवसाची ट्रिप झाली, मस्त वाटलं. मित्रांसोबत असतो तेव्हा जरा धमालच येते. जाऊया ना आपण पण अवनी अलिबागला.
आपल्याला नेत नाही ना, एकटे एकटे जातात ना. बोल, सांग सगळ्यांना, आम्हाला नेत नाही, एकटे एकटे पप्पा जातात. ती झोपत नाही रात्रीची, येणार आहे माहिती आहे ना.
हां, वाट बघत असते मग.
पप्पा आल्यावर झोपूया असं असतं.
हां, तर उशीर झाला तर काय झोपली नंतर ती. तर आता जायचं आहे आपल्याला.
हम्म.
यावर्षी कसं घर झालं तर जरा दिवाळी गावी करू. गावाला असं काही मोठी खास दिवाळी नसते, भात कापणीला सुरुवात होईल, पण ठीक आहे, जे काय जमेल तेवढं एन्जॉय करू आईसोबत जरा टाइमपास. तर चला मंडळी, आता काय 9:45 वाजलेत, उशीर झाला आहे कारण सकाळी लेट उठलो थोडासाच. तर आता ऑफिसला चाललो आहे. तर हा ओव्हरऑल 2 दिवसाचा वगैरे ट्रिप मस्त होती एक अलिबागची मित्रांसोबतची. तर चला, मजा आली, तुम्ही पण मजा घेतली असेल. तर तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि बाय बाय काय? अच्छा, याच्यातून बाय बाय, सनफ्लॉवरच बाय बाय करते.
A B C D F G H I J K L P
G H I J K N O P.
Q R S T U V W X Y Z.
Very good.